कुठले बैला बरं आहे काय?
आज मथुर आहे.
मथुर आहे.
राहुल बैल.
अं, मित्र
हवा हवा गेली हवा.
हवा गेली ना, लय थंडी.
हवा गेली, आता काय करायचं, लय थंडी आहे. दोन वाजता आलोय.
किती वाजता? दोन वाजता आला इथं, इथं पोहोचलाय.
हो दो- इथं दोन वाजता आलोय.
थंडीमुळे आपलं बैलांना बी गरम व्हावं म्हणून इथं टाका.
आता हो काय, आता काय आम्ही आता म्हणलं गरम लागल म्हणून, पण हाय गार चालू.
मंडळी, जय जवान जय किसान. सकाळच्या सहा वाजले त्यांना आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. पहिला बैल अं, गेल्या वर्षी सुद्धा काळ गाजवलाय आणि ह्या सीझनला सुद्धा जबरदस्त असा पळतोय. थोडासा आजारपणात काळ गेला, परंतु बैलानं त्याची धमक काय असते ते पुन्हा दाखवायला सुरुवात केली. असा शिरसवडीची रायफल आपल्या समोर आहेत, मालक आहेत. दादा, काय किती वाजता निघाला होता आज सकाळी? एवढ्या लोक दोन वाजता रात्री निघाला होता.
आज निघालो तो दोन वाजता.
दोन वाजता बैल भरलेला.
हम्म.
त्याच्या आधी सगळं स्वयंपाक वगैरे सगळा करून मग मैदानात आला असेल.
नियोजन केलं. हो हो. हो हो.
नक्कीच आज मैदानात तुम्हाला शुभेच्छा. आज कुठल्या बैला बरं आहे काय?
धन्यवाद धन्यवाद. आज मथुर आहे.
मथुर आहे.
राहुल बैल.
अं, मित्रांनो बघा, पहिला श्री गणेशाला दोन्ही टॉपची बैल आहेत, राहुलभाई पाटलांचा मथुर आणि आपल्या साताऱ्याची शान शिरसवडीची रायफल. अं, खरोखर बैलांना शिरसवडी कुठे माहित नव्हती, परंतु बैलांना अख्ख्या महाराष्ट्राला शिरसवडी दाखवून दिली. अशीच कुठली कुठली बैल आल्यात आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मंडळी, त्याचबरोबर बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत. आपण अं, चालू करू एक व्हिडिओच्या माध्यमातून की कुठली कुठली बैल आल्यात ते सुद्धा आपण बघणार आहोत. चहा बी झालाय का नाही कुठं? याच बरोबर इथं बैल आलेला. दादा, कुठला बैल आहे काय?
कडेपुरीचा वजीर.
कडेपूरचा वजीर आहे. आणि अं, कुठला आहे पायरा?
पायरा नाना देवा आमचं.
बरं चला, असू द्या पायरा गोपनीय असेल. नाना पण आहेत आपल्या बरोबर. आणि कडेपूरचा वजीर आहे, चांगला बैल पळतो. आणि अजून बैल कुठली कुठली आल्यात बघा. शेकोटी करून काय लोक झोपल्यात, उठवाय नको परत सकाळ सकाळी मूड खराब होईल. इकडे शेकोटी करून कार्यक्रम चाललेला आहे. महाकाल कुठला आलाय दादा? कृषी सावळी. कुठली बैल आणल्यात?
काय पडायला लागलाय.
कुठला?
सरजा.
सरजा. आणि ह्या ही कुठली?
शंकर आहे हो.
हा, चिंचनेरचा शंकर. आणि हा त्यांचाच गावचा. झोपलेली झोपू द्या माणसाला, दाखव की झोपलेली ते. या इकडे मित्रांनो बघायला तुम्ही, इकडं सर्जा आहे. इथं पण एक बैल आहे. हा. कुठला आहे? दिसतो लागलं. हा? काय नाव? हा, अंजली.
हो हो मित्रांनो, या ठिकाणी बघा वडीचा अंजीर आहे आणि इकडे बघा कसं जबरदस्त काम चाललंय. बैलगाडी मालकांना सगळं इकडे या, कारण सगळं आयुर्वेदिक काम चाललंय. पितळेच्या भांड्याची अभिमानवाचा चाललेला आहे. चहा प्यायला इथं आला तरी चालतंय, कारण सगळ्यात महत्वाचं या भांड्यात चहा वेगळी टेस्ट लागते. आता आपण चहा पित नाही, परंतु पिणाऱ्या शौकीनांसाठी एक नंबर काम आहे इथं. बैलगाडी शर्यती बरोबर हा पण एक नंबर काम आहे. हा, कुठं उलटा इथं बैल कुठलाही माहित नाही, पण बसलाय निवांत, जाऊ द्या बसू द्या, आराम चाललाय त्याचा. मित्रांनो, इकडे सुद्धा दोन बैल आलेले आहेत, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आता हा सोनवडीकरांचा रोमन आणि पलीकडं
सोनवडीकरांचा रोमन, मिरडेकरांचा मथुर.
इकडे बघा बैलांना सुद्धा ऊब लागावी असं लाकूड पेटावलंय आणि मालकांना सुद्धा ऊब लागावी असं कार्यक्रम. म्हणजे
हवा हवा गेली, हवा हवा गेली.
हवा गेली ना, लय थंडी.
आता काय करायचं, थंडी. दोन वाजता आलोय.
किती वाजता? दोन वाजता आला इथं, इथं पोहोचलाय.
हो, इथं दोन वाजता आलोय.
थंडीमुळे आपलं बैलांना बी गरम व्हावं म्हणून इथं टाका,
आता का आता काय आम्ही आता म्हणलं गरम लागल म्हणून, पण हाय गार चालू, पण आपला हाय इथं जाळ शिकतो तिथं.
पण नाद करायचा, गार लागू द्या गरम लागू.
नाद केला आपण, वाया नाही गेला. <laughs>
<laughs> नक्कीच मित्रांनो बघा उत्साह आहे. सकाळच्या सहा वाजले ते, पण थंडीत एकदम
तरी आम्ही फ्रेश मध्ये आणि बैल बी फ्रेश आहे.
बैल बी फ्रेश आहेत, फ्रेश मनानच करा होईल ना.
आज होईल काहीतरी असं वाटतंय आम्हाला.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हा मित्रांनो, रात्री आपण व्हिडिओत एकच बैल दाखवला होता मंत्रम, आणि बघा मित्रांनो कसं बैलाला अं, या ठिकाणी अं, एकदम पॅक बंद केलेलं आहे. थंडीचा विषयच नाही, चारी बाजूने एकदम पॅक बंद, वरती बैलाच्या अंगावरती कापड, म्हणजे अशी काळजी घेतली जाते बैलांची. आणि आता इकडं पाणी तापवून आंघोळीचं वगैरे सगळं काम चालू आहे. बैलगाडी क्षेत्रात स्वच्छता जास्त पाळली जाते. अं, आंघोळ केल्याशिवाय बैलाला माणसं काय काय हात सुद्धा लावत नाहीत, एवढी स्वच्छता पाळली जाते. अजून तिकडे दोन पिकअप आहेत, आपण त्या सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि मित्रांनो सकाळचा व्हिडिओ कोण कोण आले बनवायचं म्हणजे भरपूर वॉकिंग माणसं काय करतात की बघा शरीरासाठी वॉकिंग करतात, परंतु आम्ही व्हिडिओ बनवायसाठी चालून चालून आमचं वॉकिंग होतं, व्यायाम होतो, सगळं ओके मध्ये होते. ओटा उजाडलं.
गार लागतंय का? जरी बैलापाशी गेलं तरी शेकोटी पेटलेली. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
हा, कुठली कुठली आणल्यात बैल आता?
आजही चिक्यान राणा घरची बैल.
मित्रांनो बघा चिक्या पलीकडे बघू शकताय. अं, सगळ्यात मोठी अं, खरेदी आणि आता चालू सीझनला एकदम जबरदस्त असा बैल पळतोय. आणि तिकडे राणा ना, राणा तो पण घरचीच दोन्ही पण बैल आहेत.
हा, ही घरचीच बैल आहे दोन्ही.
आज चिक्या कोणावर आहे पायरा?
चिक्या शेटनच केले नियोजन काय शेट.
बर बर बर. काय काय मित्रांनो पायरा असतात, आपल्या पायरा विचारणं बी चुकीचं आहे, कारण मैदानात आल्यानंतर बैल मालकांना वाटतं की तवा जोडी दिसावी. अं, ही सुद्धा खरोखर चांगलं असतंय, परंतु लोकांच्या अं, अं, आवड असते की माहिती पडावं, पण मैदानात डायरेक्ट चिक्याचा पायरा बघा एकदम चांगला बैल पळतो. आणि इकडे बघू शकताय. बाबा काय किती वाजता आला होता?
रात्री वय रात्री दहा वाजता
हो, रात्री दहा वाजता पोहोचला इथं. बघा मित्रांनो रात्री दहा वाजेपर्यंत पोहोचला. आणि थंडी झोपला होता, थंडी झोप लागते का नाही?
नाही लागली रे टाकून टाकून गेलो.
नाही ना. <laughs> मित्रांनो थंडी अख्ख्या महाराष्ट्रातच थंडी, पण बैलगाडी शर्यत असा नाद आहे, थंडी असू द्या, ऊन वारा पाऊस काही याच्या पुढे फिके. आणि आपल्याला आज चिक्याची शर्यत बघायला भेटल. त्याचबरोबर तिकडे एक बैल आहे, आलो माघारी. एक शेवटचा बैल राहिलाय म्हणजे आलेला, ते बघूया आपण. आणि परत, अ, जाळ केला कुठंतरी शेकत बसूया. गार लागतंय का? कुठला बैल आहे?
राजा.
होटल लांबनच घ्या. कळंबीचा राजा आहे मित्रांनो. बैलाकडे नाही जाणार, बैल बसलाय त्यामुळे आपण लांबनच घेऊया. हो तर दादा गाव कुठलं?
कोरेगाव.
कोरेगाव, कळंबी ना?
हम्म. हा, कळंबी कोर.
तिथनं बैल आणलेला आता तुम्ही बघितला व्हिडिओच्या माध्यमातून. अं, किती वाजता पोहोचला इथं किंवा काय?
अं, एक अडीच तीन वाजता बसलो.
थंडी आहे का आपल्याकडे? तिकडे सातारला थंडी आहे का इकडे जास्त आहे?
नाही, आपल्याकडे बी थंडी आहे, पण घाटापासून आल्या बी थंडी आहे.
हो आहे ना, चालतंय चालतंय. आणि आज पायरा कोणा बरं आहे?
आज ह्याचा बैल आहे. हम्म. हे काय हितला हे गावाचं नाव?
बरं
वडकीतला.
वडकीतलाच आहे, वडकीतलाच पायरा आहे.
हा, वडकीतला.
आणि प्रत्येक बैलाच्या प- शेजारी शेकोटी पेटलेली, त्यामुळे थंडी भरपूर आहे.
म्हणजे भरपूर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन बरं का, चांगलं तुम्हाला काय महाराष्ट्रात नंबर आला ना.
हा अं, म- <laughs> धन्यवाद धन्यवाद. हो हो आलाय. आणि तुमच्या आशीर्वादानं, बैलाच्या आशीर्वादानं सगळं चांगलं आहे आपलं.
आणि अजून चांगलं वर जावं, काय अडचण नाही.
नक्कीच, धन्यवाद.
चांगली गोष्ट आहे. लाडू बी येणार आहे आपला तुमच्या येणार.
येणार आहे का?